नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत झणझणीत खेकड्याची भाजी. खेकड्याची भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि खेकडे खायला खूप चवदार पण लागतात आणि खेकडे खाल्ल्याने खूप फायदे पण होतात शरीराला. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. खेकड्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 किलो खेकडे घेतलेले आहे स्वच्छ धुवून. तुम्ही बघू शकता हे खेकड्याचे कवच आहे, त्यामध्ये पिवळी चरबी आहे, मी अशीच ठेवलेली आहे. खूप जण ही चरबी काढून घेतात, पण मी ही चरबी अशीच ठेवणार आहे, कारण की भाजीमध्ये ही चरबी छान बॉईल होऊन निघते आणि खायला खूप टेस्टी लागते. हे खेकड्याच्या छोट्या छोट्या नांग्या आणि खेकड्याच्या ह्या दोन मेन नांग्या असतात ह्या अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यानंतर कवचामधील हा भाग आहे. 1 वाटी लसूण घेतलेला आहे मी, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, 1 वाटी तीळ, 1 वाटी खोबरं, 10 ते 15 हिरव्या मिरच्या, 1 वाटी फुटाण्याची डाळ, 2 चम्मच अंबारी कांदा लसूण मसाला, 3 चम्मच धने पावडर, 2 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच ओवा, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, 1 वाटी कोथिंबीर, 5 लवंगा, 6 मिरे, कर्णफुलाच्या 3 पाकळ्या, अर्धा इंच दालचिनी, अर्धा चम्मच शहाजिरे, 2 कांदे कट करून घेतलेले आहे, 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे. प्रथम आपल्याला खेकड्याची भाजी बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आता एका मिक्सरच्या जारमध्ये मी तीळ ॲड करून घेणार आहे. त्यानंतर खोबरं, फुटाण्याची डाळ, लसूण, अद्रक, ओवा, हिरव्या मिरच्या. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, लवंगा, मिरे, कर्णफूल, दालचिनी, शहाजिरे, कोथिंबीर. आता आपल्याला याची एक स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता खेकड्याच्या भाजीसाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला खेकड्याची भाजी बनवायला सुरुवात करायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान बारीक वाटून घेतलेला आहे मी मसाला. आता इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे खेकड्याची भाजी बनवण्यासाठी आणि कढाईमध्ये छान ऑइल टाकलेलं आहे 7 ते 8 चम्मच. ऑइल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला इथे कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला टोमॅटो ऍड करून घ्यायचे आहे, म्हणजे आपले टोमॅटो छान मेल्ट होतील. आता तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो छान मेल्ट झालेले आहे. आता या स्टेजला आपल्याला हळद ऍड करून घ्यायची आहे. हळद छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर ऍड करून घ्यायचा आहे. त्यासोबतच अंबारी कांदा लसूण मसाला ऍड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता या स्टेजला आपण तयार केलेला मसाला ऍड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला धने पावडर ऍड करून घ्यायची आहे. धने पावडर छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे थोडंसं पाणी ऍड करायचं आहे. इथे मी मसाल्याचंच पाणी ऍड करणार आहे आणि अजून छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेणार आहे थोडा वेळ. आपण जेवढा छान मसाला परतू तेवढ्या छान आपल्या भाजीची टेस्ट येते. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला छान परतून झालेला आहे. मसाल्याने किती छान ऑइल सोडलेला आहे हे बघा. आता आपल्याला या स्टेजला खेकडे ऍड करून घ्यायचे आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता आपल्याला हे खेकडे छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे, म्हणजे खेकड्याला छान मसाला लागला जाईल. आता मी इथे खेकड्यावर झाकण ठेवणार आहे 1-2 मिनिटासाठी. त्यानंतरच त्यामध्ये पाणी ऍड करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता तुम्ही बघू शकता आपले खेकडे छान परतलेले आहे मसाल्यामध्ये. आता आपल्याला या स्टेजला पाणी ऍड करून घ्यायचं आहे. इथे मी खेकड्यामध्ये टाकण्यासाठी गरम पाण्याचा वापर करणार आहे. गरम पाणी टाकल्यामुळे खेकडे पण लवकर शिजतात आणि भाजी खूप टेस्टी बनते. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे खेकडे 15 ते 20 मिनिटं छान शिजून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपली खेकड्याची भाजी छान तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे. हे बघा किती छान भाजी दिसत आहे आपली. भाजी किती घट्ट किंवा पातळ ठेवायची हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि मी ज्याप्रमाणे म्हटले होते तुम्हाला कवचामध्ये असलेली चरबी छान बॉईल होते, तर तुम्ही बघू शकता किती छान चरबी बॉईल झालेली आहे. हे बघा किती छान भाजी दिसत आहे आपली खेकड्याची. खेकड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन असतात आणि खेकडे हे हिवाळ्यामध्ये खाल्ले जातात मोस्टली, कारण खेकड्यामध्ये उष्णता असते आणि हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला उष्णताची गरज असते, त्यामुळे खेकडे खाल्ल्याने शरीराला उष्णता भेटते आणि खेकडे खाल्ल्यामुळे सर्दी पण दूर होते. खेकडे खाल्ल्यामुळे कॅन्सरचा धोका पण टाळला जातो, कारण खेकड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात. ज्याप्रमाणे खेकड्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात त्याचप्रमाणे खेकड्यामध्ये क्रोमियम पण आढळते, त्यामुळे शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते बॉडीमधील. तसेच ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा भरपूर प्रमाणामध्ये खेकड्यांमधून पुरवठा होतो आणि कमीत कमी खेकड्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स असतात, नायसिन व क्रोमियम आढळले जातात, त्यामुळे रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते, त्यामुळे हृदयविकाराचा झटका टाळला जातो. त्यामुळे तुम्ही खेकडे नक्की खा. तुम्हाला आजची झणझणीत खेकड्याची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी झणझणीत खेकड्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.